जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चिमणगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे श्री काळेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य काळेश्वर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या काळेश्वर केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व तेजाचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे चिमणगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिला. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या सुट्टीला थोडी गडबड झाली होती आणि त्यामुळेच तेजाची सुट्टी थोडी लेट झाली होती. तरीसुद्धा तेजाने सुंदररित्या लढत दिली होती. मात्र शेवटच्या क्षणाला रायबान व लकी यांच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागल्यामुळे विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची या सेमी क्रमांक एकमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील या सेमी क्रमांक एकमध्ये खूप सुंदररित्या पाहिला होता. मात्र तोंडावरती तेजाचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक एकमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.